नमस्कार मित्रांनो, info with abhi या आपल्या चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत. नवीन व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये लाडकी बहीण जी योजना शासनानं आणलेली आहे, तर त्या योजनेचा संदर्भामध्ये एक नवीन अपडेट आहे, ज्याच्यामध्ये की आपल्याला मोबाईल ॲप मिळणार आहे, ज्याच्यामधून आपण माहिती भरू शकणार आहात. तर आपल्याला सेतू सुविधेवर जायची गरज पडणार नाही. कशा प्रकारे ते ॲप डाउनलोड करायचं आहे तर या व्हिडिओमधून आपण सांगणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सध्या माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज करण्यासाठी सेतू सुविधा केंद्रावर तुफान गर्दी पाहायला मिळत आहे. यामुळे अनेकांची गैरसोय होत असल्याची राज्य शासनाकडून यापूर्वी अस्तित्वात असलेल्या नारी शक्ती या मोबाईल ॲप्सच्या माध्यमातून आवेदन करण्यास सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. कोणते ॲप्स आहे बरं? आपणास प्ले स्टोअरवर जाऊन नारी शक्ती दूत असे मराठी अथवा इंग्रजीमध्ये नारी शक्ती दूत असे नाव टाईप केल्यास भगव्या रंगाचा फेटा असणारा थीमचे ॲप डाउनलोड करून घ्यावेत. यामध्ये प्रथम आपले मोबाईल क्रमांक टाकायचा आहे, OTP आपली म्हणजे OTP आणि त्याची आपण पडताळणी करून घेणार आहात. त्यानंतर अटी व शर्तीसाठी परवानगी दिल्यानंतरच आपणास आपली किरकोळ माहिती भरण्याचा विचारणा होईल. म्हणजे आपल्याला जे काही ॲप ती परमिशन मागेल त्या परमिशनला तुम्हाला अलाउ करायचं आहे. त्यानंतर आपणास सदर ॲपमध्ये राज्यातील इतर योजना देखील दिसतील. यामध्ये आपणास लाडकी बहीण योजनेस सिलेक्ट करायचे आहे. सदर योजना सिलेक्ट केल्याच्या नंतर आपणास आवेदन अर्ज अचूक भरायचा आहे. यामध्ये आपलं नाव, पत्ता, आधार कार्ड क्रमांक, बँक खाते इत्यादी माहिती भरायची आहे. अर्ज भरण्याच्या नंतर खालील कागदपत्रे अपलोड करायला ऑप्शन दिला गेला आहे. यामध्ये आधार कार्ड आहे, अधिवास प्रमाणपत्र आहे, जन्म प्रमाणपत्र आहे, शाळा सोडल्याचा दाखला आहे, उत्पन्नाचं प्रमाणपत्र आहे, पिवळं अथवा केशरी रेशन कार्ड आहे, अर्जदाराचे हमीपत्र हे कागदपत्रे अनिवार्य असणार आहेत. तर याशिवाय बँक पासबुक, महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचे कागदपत्रे हे दोन कागदपत्रे ऐच्छिक म्हणजेच आवश्यकतेनुसार असणार आहेत. सविस्तर अर्ज भरल्याच्या नंतर व सर्व कागदपत्रे अपलोड केल्याच्या नंतर शेवटी ॲक्सेप्ट डिस्क्लेमर यावर क्लिक करून स्वीकारा हे ऑप्शन दाबावेत. त्यानंतर माहिती जतन करा या ऑप्शनवर क्लिक करा, म्हणजेच माहिती सेव्ह करा. म्हणजेच आपला अर्ज यशस्वीरित्या भरला जाईल. याकरिता आपल्याला कोणत्याही सेतू सुविधा केंद्रावर जाण्याची आवश्यकता राहणार नाहीये. इथे पहा, मी माझ्या प्ले स्टोअरमध्ये आलेलो आहे. इथं आपल्याला नारी शक्ती दूत असं सिलेक्ट करायचं आहे. मी तर टाईप करून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर हे बघा, इथं आपल्याला सर्च झालेलं आहे, भगव्या रंगाचा फेटा घातलेला ॲप ओपन करायचं आहे, इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल होत आहे, थोडासा वेळ लागू शकतो कारण नेटवर्कचा इश्यू असतो किंवा या सध्या लोड खूप असल्यामुळे वेळ घेऊ शकतो.
तर पहा, इथं आपलं ॲप जे आहे ते डाउनलोड झालेलं आहे. इथं ओपन या टॅबवरती क्लिक करून ते ॲप ओपन करायचं आहे. ॲप ओपन होत आहे बघा. त्यानंतर ओपन झाल्याच्या नंतर काही अशा प्रकारचं इंटरफेस जे आहे ते आपल्याला दिसेल. त्याच्यामध्ये आपल्याला काही माहिती दिसेल ॲपमध्ये, जसं की आपण आपल्या नजीकच्या सर्व सामान्य नागरिकांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ देऊ शकता. त्यानंतर पुढे आहे नारी शक्ती दूत ह्या ॲपमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या परिचित व्यक्ती अथवा कुटुंबाकडून त्यांच्या मागण्या नारी शक्ती दूत ॲपमध्ये नोंद करायच्या आहेत. ह्या ॲपमध्ये जास्तीत जास्त नोंदी करून घ्या आणि इतर पुढची माहिती. त्यानंतर आपण ते डन केल्याच्या नंतर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर मागणार आहे. तर तुम्ही तुमचा मोबाईल नंबर द्या, ॲक्सेप्टवर क्लिक करून लॉग इन करा. पुढील माहिती जी आहे ते तुम्ही ॲपमध्ये जसं जसं तुम्ही ते एक एक स्टेप करत जाल, जसं की मी या अगोदर तुम्हाला सांगितलेलं आहे की काय कुठल्या डॉक्युमेंट तुम्हाला मागणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की ही नारी शक्ती ॲपमध्ये विविध योजना आहेत, तर तुम्ही त्याच्यामध्ये लाडकी बहीण ह्या योजनेवरती क्लिक करा, जेणेकरून आपल्याला पूर्ण माहिती आपल्याला त्या ठिकाणी भरता येईल. मग त्यानंतर आधार कार्ड असेल, जन्माचा दाखला असेल, अधिवास प्रमाणपत्र असेल, सगळे डॉक्युमेंटचे त्यामध्ये क्रमांक टाका, मोबाईल नंबर टाका, बँक खाते क्रमांक टाका आणि सगळे डॉक्युमेंटचे फोटो काढून तुम्ही रेडी ठेवा, जेणेकरून ते तुम्हाला अपलोड जर करायची वेळ आली तर तुम्हाला अपलोड करता येईल. आशा करतो आपल्याला व्हिडिओ आवडला असेल आणि माहिती समजली असेल. असेच व्हिडिओ घेऊन भविष्यात भेटू, तोपर्यंत मला रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.